बघू शकता किती मच्छी, पाचशे रुपये, दोनशे रुपये. आणि या सगळ्या किलोच्या हिशोबाने तुकडे आहेत. मच्छी तोडतं नाना. अरे फ्रीमध्ये नाही, हजार रुपये नाही. मस्त इथं कोलबी आहे आणि इकडे पोळ्या वगैरे भेटतात त्या आईजवळ. म्हणजे आपण जर तुम्हाला पाहिजे रँडमली चपाती वगैरे सगळं काही भेटतं जाऊन. आणि it is baby boy. आणि बघा तयारी बघा किती जोराने चालू आहे. हे बघा फुला साफ करायला कोणाला बोलूया तुम्ही बघा, बघू शकता एवढी फुलं करण्यासाठी म्हणजे आपण बोलतो ना जो दोन मिनिटाचा खेळ असतो त्याच्या मागे एवढी मेहनत असते. समोर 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 दीदी चला बघू शकता आम्ही पोहोचलो shopping ला. मम्मी बघते लोणचा कोणता आहे, सिद्धिविनायक मिरची लोणची. आणि इकडे एवढी सगळी shopping केले, अजून करायची आहे. तर बघा नेश्वरी सुद्धा आले आणि गोला सुद्धा आले. नेश्वरीने कानात एवढे मोठे घातले तर तिला सांगितलं कानातलं पडतील तर चालतं बघा अशी का एकदम स्लो. बघायचं तुम्हाला हे बघ, कानातलं बघ किती मोठं घाले. ए हे फोटो काढूया आपण ये. हॅलो गाईज, आणि चालू युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. खूप दिवसांनी ब्लॉग चालू केला आहे, तरी पण नऊ ते दहा दिवसानंतर ब्लॉग चालू केला. तर चला चाललोय कौसा येथील मच्छी मार्केटमध्ये मच्छी आणायला. बघूया तर खाली जाऊन मी आणि आदर्श निघणार आहे दोघं जण. आणि बघूया आज कसं काय होतं आणि मच्छी कशी आहे तुम्हाला दाखवतो. जास्त काही दाखवायला भेटत नाही कारण की आपण माझा ब्लॉग असं असतात की जातो लगेच घेतो निघतो, म्हणजे पूर्ण भाव करत बसत नाही त्याच्यामुळे. गेट खोल रा, तर चल निघू डायरेक्टली जाऊ आपण मार्केटमध्ये, बघूया कसं काय आजची मच्छी खूप दिवसानंतर. पोचलोय, गाडी लावली मागे राहुल दादाची इथं. आता चाललो मार्केटमध्ये. बघू शकता मार्केट, हेच बघू शकता किती मच्छी, पाचशे रुपये, दोनशे रुपये. आणि या सगळ्या किलोच्या हिशोबाने तुकडे आहेत. मच्छी तोडतं नाना. हे राहुल भाई आपण याच्याच घरावर गाडी लावलेली आहे. तर नयन भाऊ तोडा तोडा लवकर. अरे फ्रीमध्ये नाही, हजार रुपये नाही. <laughs> सगळ्या एक किलोच्या हिशोबाने आहेत. मस्त इथे कोलबी आहे आणि इकडे पोळ्या वगैरे भेटतात त्या आईजवळ. म्हणजे आपण जर तुम्हाला पाहिजे रँडमली चपाती वगैरे सगळं काही भेटतं, जाऊन म्हणजे घ्या मस्तपैकी. मच्छी घेतली तर जाऊ आणि लगेच ऑर्डर पण लागलेली आपल्याला. आता जायचं आहे खार्डीला, काहीतरी welcome ceremony आहे, तर चला तिथं जाऊ आपण, बघू कसं होतं आणि कसं शूट होतं तुम्हाला दाखवतो. तर काहीच पोचलो मस्तपैकी घरी. तर हा उतार बघा कसा झालाय. मी तिथे गेलो ना का भाव वगैरे विचारून बसतो, कारण की तिथं ना लगेच गर्दी होतं आणि मच्छीची मोजकीच दुकानं आहेत त्याच्यामुळे. तर चला मस्तपैकी आणले बबूर कशाचा तो तुम्हाला सांगणार नाही मी. जाऊ देऊ आणि लगेच फ्रेश होतं आणि थोड्या वेळाने लगेच ऑर्डरला जाऊ. It's finally कसा तरी तसाच रेडी झालोय आणि निघालो लगेच. लगेच फोन आला, मी बोललो लगेच फोन आला का निघू. पाच मिनिटं पण नाही झालं घरात उठलं, लगेच निघलो. तर चला डायरेक्ट जाऊ खार्डीला. जस्ट पोचलोय, आता दाखवतो डेकोरेशन चालू आहे, अजून झाला नाही, थोडं थोडं चालू आहे. आता लिहिलंय मस्त असं असं welcome baby boy टाकायलाच भेटला ना पुढं. असं डेकोरेशन चालू आहे वरपर्यंत. आता वरती गेल्यावर वरती दाखवतो, पहिला घरातलं दाखवतो, मग पायऱ्या वगैरे कसं काही केले आणि किती मेहनत असते याच्या मागे, त्या सगळ्या गोष्टी दाखवतो. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. जस्ट पोचले मस्त घरामध्ये, आता चालू आहे डेकोरेशनचं काम, दाखवतो तुम्हाला. इथं आता हाड काढत होतं, तर मी एक क्लिप घेतली छोटीशी, बघू शकता मस्त असं डेकोरेशन केले. Om Sai tech balloon and decoration Chetan Taware आणि अक्षय चौधरी. जर कोणाला पाहिजे असेल जाऊन कॉन्टॅक्ट करा, मस्त असं डेकोरेशन करतो. बघा welcome baby boy असं केले, दोन कृष्णर, त्याचा एक लहान म्हणजे बेबीचा फोटो आहे, त्याचा baby boy लिहिलेला आहे. इथं हाड काढले, मस्त अशी रांगोळी आहे. आणि इकडे परत दोन it is baby boy आणि it is baby boy. आणि बघा तयारी बघा किती जोरान चालू आहे. हे बघा फुला साफ करायला कोणाला बोलूया तुम्ही बघा, बघू शकता एवढी फुलं करण्यासाठी म्हणजे आपण बोलतो ना जो दोन मिनिटाचा खेळ असतो त्याच्या मागे एवढी मेहनत असतं. हे बघा ही दोघं पण चालू आहे त्यांची मेहनत. आणि बाबूचा मस्त बर्थडे पण आहे, पण बाबू काही लक्षच देना. हे बघा तिकडे तेवढी देना, इकडे एवढी देना, मेहनत चालू आहे. अजून खाली दोघं जण आहेत.
ही जरा वाईट पाहिजे असेल तर.
ही सगळी मेहनत फक्त एक मिनिटाच्या खेळासाठी आहे.
जरा भाऊ, यो भाऊ. वाईट.
आता अशी फुला कुस करून कशामध्ये आणलं, टोपामध्ये छोट्याशा.
टाइम मला ना
अरे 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 समोर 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 दीदी, समोर समोर बाबू इकडं. तर गाईज मस्तपैकी शूट झालेला आहे, पण आता शूट याच्यामध्ये टाकणार नाही मी, ब्लर करायला सांगितले मला. बेबीचा जो फेस आहे तो ब्लर करायला सांगितलं त्याच्यामुळे. तर चला आता जाऊ डायरेक्ट घरी, थोडा फ्रेश होतो, एक औषध पियाचा तो पिऊ आणि मग संध्याकाळचं जे काय आहे ते तुम्हाला बघायला भेटेलच. काही शूटवरून आलो, मस्तपैकी एक झोप काढली, तरी पण डोले अजून चुरचुरतात, एवढी धूल डोळ्यामध्ये गेली, डेंजर एकदम. आता जेवण सुद्धा गेला, आता निघाले खाली. आता वाजले बघा किती, पाच वाजून पाच वाजलेला असं आले, सव्वा पाच झाला.
The next day.
काहीच दिवस दुसरा मस्तपैकी निघालोय आता डीमार्टला. जरासं थोडं घरची shopping करायची आहे, हेल्मेट घेतलं, चला जाऊ. आत्ता हा दुसरा ब्लॉग असेल एवढ्या दिवसानंतर, म्हणजे पहिला ब्लॉग होता हा, आज एक ब्लॉग पडलाय, जाऊन नक्की बघा कोणता होता तर बेबी शॉवरचा. चला स्कूटी घेऊ निघू, मम्मीने मी चाललोय. जास्त नाही, छोटंसं सामान घ्यायचं आहे आणि थोडं काही असेल ते. चला आता डीमार्टमध्ये पोचल्यावरच भेटू. बघू शकता आम्ही पोचलो shopping ला. मम्मी बघते लोणचा, कोणता आहे सिद्धिविनायक मिरची लोणची, आणि इकडे एवढी सगळी shopping केली, अजून करायची आहे. तर बघा अजून लोणचंच बघताय. लोणच्याच्या बरणे आपल्याला स्वस्त भेटेल, इथं महाग आहेत समजा पंचवीस रुपयाला, मला दोनशे रुपयाला ती पाच किलोचे वरची लोणच्याची बरणी भेटतं. काहीच फायनली कालची shopping झालेली आहे. आता चालू वरती बघू वरती काय करायचं आहे, वरती करून घेतो. तर चल पटापट shopping करून घेऊ आणि मग भेटू तुम्हाला. हेच जस्ट पोचलोय घरी, फ्रेश झालो आणि इकडे ठेवलंय सामान. बघा सामान किती घेतलं, जास्त नाही घेतलं, थोडासं घेतलं. बघा मम्मी भरते, मम्मीसाठी जाम व्हायचं सामान. आणि मी मग अशी आर टी ओवाल्यांना डेंजर, एकदम डेंजर सीन झाला नाक्यावर. ते मी शूट करायला भेटला ना म्हणून दाखवेन तुम्हाला, इतर दिवशी भेटला ना का दाखवेन मी तुम्हाला काय झालं होतं ते. येत राव पाणी तो येते, ये लवकर ये. कवा हसू असतं तुझ्या तोंडावर. निश्वरी सुद्धा आले आणि गोला सुद्धा आले. निश्वरीने कानात एवढे मोठे घातले तर तिला सांगितलं कानातलं पडतील तर चालतं बघा, अशी का एकदम स्लो बघायचं तुम्हाला. हे बघ, हे बघ कानातलं बघ किती मोठं घाले. ए हे फोटो काढूया आपण, ये. आता फास्ट चालायला लागली, मग अशी एवढी चालत होती ना. हा कधी आली तू?
हा आली कधी? हा कबूतर पाहिजे तुला? हा इथं आपले कबूतर आहेत मस्तपैकी. आता आपण कबूतर देणार आहोत तिला हातामध्ये एक पिल्लू घेतला, पकड, फोटो काढ आपण, फोटो घे आता. हा यो दोन दोन हातान पकड, हा पकड दोन हातान पकड. हा थांबा एक मिनिट. I I कानांचा पडला बघ बाबा, आता मार खाशील तू. बाबा पडला,
हे ये मम्मी जवळ नाही.
हे दोन्ही पडलं.
मी ना बाबा तूच नेतो मम्मी जवळ, मला नको जाऊ.
तर गाईज निश्वरी आणि गोलाच्या सोबत थोडीशी मस्ती करून आता चालू आहे नाक्यावर चिकन घेऊन येतो. पप्पा रोडवर थांबलाय, पप्पाच्या सोबतच जातो. गाडी माझी नेत नाही, मग येताना येईन मी चालत. कधीतरी चाललं तरी बरं वाटतं असं. तर एवढ्या दिवस मला चालायचा त्रास होता, म्हणजे जे ब्लॉग पडले नाही ना तेव्हा. चला जाऊ पटापट आणि घेऊया. तर गाईज गेलो होतो मस्तपैकी चिकन आणायला. तर चला देऊ आणि एक काम आहे तो करून घेतो. उद्या पण शूट आहे आणि आपल्या घरचा शूट आहे, तुम्हाला बघायला भेटेलच कसला आहे. चला तर गाईज काम झालेलं आपलं मस्तपैकी, चाललो. आणि इकडे घेतल्यात पोरांनी मस्त फटाक्या. नानानी मगाशी साफ केले, नाना उद्या आहे ना मस्तपैकी हे करणार आहे. तीन गोणी भरून ठेवले ते बघा तिथंच आहे. फटाका फोड रे, साफ भी करो, खाली फटाका नहीं फोड़ने का. देखो हाँ अच्छे बच्चे है, देख इधर भर के रखा है गोनी. हाँ बहुत अच्छा, डेंजर एकदम, पोरच डेंजर होता काय रशील काय. ओ बाय आपला गेट लावलेला आहे, त्या गेटला लावले स्प्रिंग, तो खेचला का दरवाजा लगेच आपटतं. चला थोड्या वेळाने जेवण पण शिजेल, जेवण पण करू. गाईज एवढ्या दिवस काही पाणी आलं नाही नवरात्रापासून, आता तर पाणी बघा अक्षरशः पाणी पडायला लागलंय. दिवाळीचा सीझन आलं, लोकांनी फटाक्यांचे स्टॉल लावले असतील, त्याचा काय होईल. तर असा पाऊस पडायला लागला तर बेकार एकदम, खूप नुकसान करणार आहे.
ती बघ बारकी पोर झाली, भिजायला लागली.
कपडे करतं का भिजत? हे बघा किती पाणी याच्यावर काले कपडे दिसतंय ना, तर असं दिसणार ना तुम्हाला. इकडे पण दिसेल बघा अंगणामध्ये. तर चला मगाशी बोललो तुम्हाला जेवण घेतो, वरती पोहोचलो ना पाऊस आला, पहिलं जेवण करून घेऊ. तर काही दिवस तिसरा, मग आता चालू आहे गावामध्ये, जायचं आहे शाळेमध्ये.
आणि शाळा क्रमांक एक्क्याऐंशी. पहिला पूर्वी ज्या मी शाळेत शिकलो ती पहिला सकाळी भरायची, आता एका शाळेमध्ये दोन शाळा झाल्या, शाळा क्रमांक तेवीस आणि शाळा क्रमांक एक्क्याऐंशी. ते जायचं आहे आपल्याला, आपला शाळा सोडल्याचा दाखला घ्यायचा आहे. पण मला वाटतं असं देणार नाही, माझ्याकडे आहे डुप्लिकेट, ओरिजिनल मी दुसऱ्या शाळेमध्ये सबमिट केला होता, त्याच्यामुळे ओरिजिनल मला पुन्हा एकदा पाहिजे कामा कामासाठी. तर दिलं तर ठीक, मला माहिती आहे ॲफिडेविट बनवायला लागेलच, तरी पण एकदा बघू देतात का, रिक्वेस्ट करू. कारण की आत्ता जर या दोन दिवसामध्ये आज किंवा उद्या जर नाही घेतला ना तर मग शाळेला सुट्टी लागेल, मग माझं काम आहे तसं थांबावं त्याच्यामुळे. तर चला जाऊन येऊ, बघू काय बोलतात मॅडम. ते तर मी शूट नाही करणार, तर जाऊन दे उगाच कशाला, त्याच्यामुळे. गाईज मी बोललो तसाच झाला, तर लाईट पण गेलेली आहे, भेटेल का नाही ॲफिडेविट काय माहिती. काम चालू आहे बघा समोरच, पूर्णच लाईट गेले. आता नाक्यावर जायला लागेल, बघूया जर इन्व्हर्टर असेल तर भेटेल, नाही तर मग संध्याकाळी पाच वाजेपर्यंत लाईट येणार नाही असं त्यांनी तर सांगितलेलंच आहे. पाचच्या आधी आले पाहिजे, कारण की मला शाळेत सबमिट करायचं आहे. दुसरी अशी गोष्ट आहे, जर सबमिट केला तर भेटेल, नाही सबमिट केला तर भेटणार नाही, त्याच्यामुळे. तर चला जाऊन जेवण करू आणि लगेच जायचं आपल्याला शूटला. पण तो ब्लॉग मी सेपरेटली बनवेल. हाय.
Hi guys.
तर गाईज पोचलो जस्ट घरामध्ये आणि मम्मीने काहीतरी काय बनवलं दाखवतो तुम्हाला. दिवाळीचा I think फलारच असेल, बघू शकता. चंपा गल्या बनवायला घेतला मस्तपैकी, तीन तर बनवून झाले, म्हणजे रेडी चालू आहे काम. इकडे इकडे बनवलेत, म्हणजे मला वाटलं आत्ता चालू आहे का, जास्त काही नाही, थोड्याशाच बनवल्या आहेत दिवाळीचा फराळ आहे म्हणून, त्याच्यामुळे मामाला द्यायला असतील थोड्याशा आणि मावशीला वगैरे दिल्या. तर आमच्या घरात जास्त कोण खात ना, चुकून एक दोन दिवस खाल्या तर मग तर मग तशाच असतात, मग त्यामुळे थोड्याशाच बनवा, म्हणजे वेस्ट न व्हावं. तर चला, आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.